जय मल्हार मित्रांनो, तुम्हाला तर समजलं असेल थंबनेल बघून म्हणजे मी व्हिडिओ कशासाठी काढत आहे. तर मित्रांनो, म्हणजे लोक खूप साक्षी आणि परमेश्वर दादा ह्यांना मग खूप म्हणजे खूप ट्रोल करत आहेत लोक, खूप काही घाण घाण बोलत आहेत. पोरीला छान बघितलं नाही, सांभाळलं नाही आणि व्यवस्थित हे केलं, औषध पाणी केलं नाही, पोरीकडे लक्ष दिलं नाही, असं तसं कमेंट करते करत आहेत लोक. तर करू नका, कारण कोणत्याही आई असं नाही की लेकरांकडे लक्ष देत नाही, छान सांभाळत नाही लेकरांना, असं कोणतंही आई नसते. कारण ती साक्षी पण लहान आहे बरं का, वयाने खूप लहान आहे ती, पण ते बाळाला आधीच पोटात असताना डॉक्टर सांगितले होते म्हणे, म्हणजे ते पोरीला काय तर त्रास आहे, म्हणजे काही तर हे आहे, समजून घ्या. मी बोलते पण जाऊ दे, व्हिडिओ हे होतंय म्हणजे लोक काही पण गैरसमज करून घेतात, म्हणून पोरीला काही तर आजारी होते तेव्हा सांगितले होते. तरी ह्यांनी काय निर्णय घेतले होते, हा बाळाला जन्म द्यायचा, तर पुढचं पुढं बघता येईल असं निर्णय घेऊन ह्यांनी जन्म दिलेला आहे त्या लेकराला. तरी पण त्यांना वाटलं नव्हतं असं होईल पोरीसोबत, लेकरासोबत, आमच्या बाळासोबत असं होईल म्हणून त्यांना काही वाटलं नव्हतं. तर नशीब जेवढं असतं तेवढंच असतं, नशीब कोणाच्या हातात नसतं. कारण तुम्ही त्यांना बोलू नका साक्षीला आणि त्या परमेश्वर दादाला, कारण ते मरण जी मन मरण कोणाच्या हातात नसतं बरं का. आणि वाईट कमेंट कोणी टाकू नका, कारण त्यांनी सध्याला खूप म्हणजे खूप त्यांच्याच बेकार परिस्थिती आहे, त्यांच्यावर खूप काही गंभीर परिस्थिती चालू आहे बरं का. त्यांचं मन पण दुखलेलं असतं. तुम्ही कमेंट करून तसले वाईट कमेंट करून परत तुम्ही मन दुखू नका त्यांचं. म्हणजे वाईट कमेंट टाकून त्यांनी कमेंट बघितले तर त्यांचं परत जास्तच मन दुखणार ना. त्यामुळे म्हणते छान छान त्यांना साथ द्या, छान कमेंट करा, त्यांना काहीतरी समजू समजू शकत असेल तर समजून सांगा कमेंटमध्ये, म्हणजे वाईट कमेंट करू नका, कारण त्यांच्यावर ना सध्याला खूप म्हणजे खूप गंभीर परिस्थितीमध्ये चालू आहे त्यांचं. अजूनसुद्धा त्यांचा हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आलं नाही, इंस्टाग्राम I डीवरून बघून सगळेजण समजून घेतले ती परिबाळ आता नाही म्हणून. तर सर्वांनी छान छान कमेंट करून त्यांना समजून सांगा, असं वाईट कमेंट करून त्यांचं मन दुखू नका, एवढंच सांगायचं होतं. आणि तुम्हाला काय समजतं काय माहिती, काय पण वाईट कमेंट करत बसता. तर चला.